ची प्रतीक्षा संपली, अखेर सुरुवात झाली. आज सतरा जिल्हे निवडली, पैसे वाटपास आता मंजुरी देखील मिळाली असून डीबीटीची प्रक्रिया चालू करण्यामध्ये आली आहे. त्यानुसार आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील सतरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील सतरा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्याही क्षणी एस एम एस येणार आहे, बँकेमध्ये जाण्याची तयारी ठेवा. आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता तसेच मे महिन्याचा अकरावा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचे देखील पैसे खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता पैसे वाटपासाठी मंजुरी देखील मिळाली असून आता डीबीटीची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यानुसार आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील सतरा जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता पहिल्या टप्प्यामध्ये सतरा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे, त्याचबरोबर मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे आणि गॅस सिलेंडर योजनेचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, त्याचबरोबर मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये असे एकूण आता राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार आठशे तीस रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आता सतरा जिल्ह्यांचा समावेश असून या सतरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम आता वाटप करण्यामध्ये येणार आहेत. मात्र आता एक राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की आता एप्रिल आणि मे महिन्याच्या हप्त्याकरिता तुम्हाला आता दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. हे जर दोन कामे तुम्ही केले तरच तुम्हाला एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. तर मग आता कोणते दोन महत्त्वाचे काम केल्यानंतर हप्त्याचे तीन हजार रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर पहिल्या टप्प्यामध्ये आता कोणत्या सतरा जिल्ह्यातील महिलांना हप्त्याचे वाटप सुरू झालेले आहे, सविस्तर असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतेही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अपडेट अशा प्रकारे आलेली आहे की आता राज्य सरकारचा देखील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला आहे. आता एप्रिल महिन्याचा हा शेवटचा आठवडा असून आता याच आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता सतरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याची वाटप करण्यासाठी मंजुरी देखील आता मिळाली असून आता डीबीटीची प्रक्रिया देखील आता सुरू करण्यामध्ये आली आहे. त्याचबरोबर आता तीन याद्या देखील जाहीर झाल्या आहेत. यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील सतरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे दीड हजार रुपये, त्याचबरोबर मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे दीड हजार रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये अशी रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता सतरा जिल्ह्यांचा समावेश आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या.
आता कोणत्या क्षणी तुम्हाला एक एस एम एस येणार आहे, तुम्ही बँक जाण्या बँकेमध्ये जाण्याची आता तयारी ठेवा, कारण की एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता, मे महिन्याचा अकरावा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचे पण पैसे आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणारच आहेत. म्हणजेच की एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम आता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी कोणते महत्त्वाचे काम करावे लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता लक्ष द्या, गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये नोंदणी करायची आहे. तुम्ही जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये नोंदणी केली की लगेच तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये मिळणार आहेत. तर मग आता या ठिकाणी लक्ष द्या, एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, त्याचबरोबर मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये असे एकूण आता तीन हजार रुपयांचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आता दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. तर मग आता कोणते महत्त्वाचे काम केल्यानंतर तुम्हाला हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता पहिलं जे महत्त्वाचं काम असणार आहे ते म्हणजेच की तुम्हाला आता आधार कार्डची के वाय सी करावी लागणार आहे. आधार कार्डची जर तुम्ही के वाय सी नसेल केली तर तात्काळ आता आधार कार्डची के वाय सी करून घ्या, कारण की आता आधार कार्डची के वाय सी केली तरच लाडक्या बहिणींना आता लाभ मिळणार आहे, अन्यथा तुम्ही लाभापासून वंचित देखील राहू शकता. तुम्हाला जर आता हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला दोन महत्त्वाचे काम करावे लागतील. प-, पहिलं म्हणजेच की आता तुम्हाला तुमचं जे आधार कार्ड आहे त्या आधार कार्डची तुम्हाला के वाय सी करावी लागणार आहे. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी तुम्हाला आता लिंक करायचं आहे. हे दोन कामे केले तरच तुम्हाला आता हप्त्याची रक्कम मिळणार आहे. पहिलं काम म्हणजे तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचा जो मोबाईल नंबर म्हणजेच की तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. हे दोन महत्त्वाचे काम केल्यानंतर तुम्हाला एप्रिल एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे दीड हजार रुपये, मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे दीड हजार रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये असे एकूण आता तुमच्या बँक खात्यावरती तीन हजार आठशे तीस रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या सतरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. आता राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला आहे. कोणत्या क्षणी तुम्हाला एक मॅसेज येणार आहे आणि त्या मॅसेजमध्ये तुमच्या थेट बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता या ठिकाणी कोणते जिल्हे पात्र असणार आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. आता जिल्ह्यांची या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. लाडकी बहीण योजनेची आता जिल्हानिहाय यादी ही मंजूर कर म्हणजेच की जाहीर करण्यामध्ये आलेली आहे. आता पहिला जो पात्र जिल्हा आहे तो आहे अहिल्यानगर, त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे कोल्हापूर. मी नावे सांगत आहे, लक्ष देऊन ऐका.
त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे अकोला, त्याचबरोबर लातूर जिल्ह्याचा देखील समावेश आहे. त्याचबरोबर अमरावती असेल, मुंबई असेल, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश आहे. आता या जिल्ह्यांचा जर विचार केला तर या ठिकाणी लाडक्या बहिणींना आता गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये, त्याचबरोबर एप्रिल आणि मे महिन्याच्या हप्त्याचे एकूण तीन हजार रुपये आता वाटप करण्यामध्ये येणार आहेत. त्यानंतरचा पात्र जो जिल्हा आहे या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे बीड, नागपूर असेल, भंडारा असेल, त्याचबरोबर नांदेड जिल्हा असेल, त्याचबरोबर बुलढाणा देखील जिल्ह्याचा समावेश आहे. आता बुलढाणा जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील लाडक्या बहिणींना आता मोठ्या प्रमाणावरती हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे तो म्हणजेच की नंदुरबार असेल, नाशिक असेल, चंद्रपूर असेल, धुळे जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, गडचिरोली असेल, त्याचबरोबर धाराशिव देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे गोंदिया, पालघर असेल, हिंगोली जिल्हा असेल, पुणे जिल्ह्याचा देखील आता मोठ्या प्रमाणावर प्रमाणावरती समावेश पाहायला मिळत आहे. आता पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे जळगाव, तसेच रायगड जिल्हा असेल, त्याचबरोबर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता जालना देखील जिल्ह्याचा समावेश आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे रत्नागिरी, सांगली जिल्हा असेल, वाशिम, सातारा, सिंधुदुर्ग, ठाणे, वर्धा आणि यवतमाळ अशा जिल्ह्यांचा सध्या समावेश पाहायला मिळत आहे. आता या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये आता मिळणार आहेत आणि हप्त्याची रक्कम या ठिकाणी पाहू शकता. एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, म्हणजेच की एकूण तीन हजार रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये असे एकूण आता तीन हजार आठशे तीस रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता राज्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. आता या ठिकाणी लक्ष द्या, हा देखील एप्रिल महिन्याचा शेवटचा आठवडा असल्यामुळे आता या आठवड्यामध्ये राज्यातील सर्व पात्र असणाऱ्या असणाऱ्या लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. सुरुवातीला मात्र पहिल्या टप्प्यामध्ये आता सतरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. महत्त्वाची बातमी म्हणजेच की तुम्हाला जर हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला दोन महत्त्वाचे काम करणे गरजेचे आहे. पहिलं काम म्हणजे ई के वाय सी असेल आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करणे गरजेचे आहे. हे जर दोन कामे तुम्ही केलेले असतील तर काळजी नसावी, कारण की हे दोन कामे केले असतील तर तुम्हाला देखील आता हप्त्याचा लाभ मिळणार आहे. जर हे दोन कामे तुम्ही केलेले नसतील तर तात्काळ हे दोन महत्त्वाचे काम म्हणजेच की ई के वाय सी आणि आधार कार्ड बँक खात्याशी आणि नंबर मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील आता हप्त्याची रक्कम ही मिळेल. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.